मस्त खुसखुशीत साबुदाणा पापड तळल्यावर फुलतायत बघा किती छान. पण बऱ्याचदा बघा साबुदाणा पळी पापड तळल्यावर कडकडीत लागतात, असा साबुदाणामध्येच कडक लागतो. हे होतं कशामुळं, तर साबुदाण्याचं मिश्रण नीट शिजवलं नाही किंवा पाण्याचं प्रमाण चुकलं तर. पण आता असं होणार नाही, कारण आज आपण साबुदाणा आणि पाण्याचं परफेक्ट प्रमाण बघणार आहोत. सोबतच पापडाचं पीठ परफेक्ट शिजलंय हे ओळखण्याची मस्त टीप दिली आहे, त्यामुळं तुम्ही पण अगदी असेच पापड सहज करू शकाल. म्हणून व्हिडिओला लाईक जरूर करा. चला करूया उपवासाचे साबुदाणा पापड.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत साबुदाण्याचे पळी पापड. साबुदाण्याचे पापड, साबुदाण्याची चकली तसं तर वाळवणाचे पदार्थ करायला खूप सोपे असतात बरं का. त्यातल्या त्यात उपवासाचे पदार्थ तर अगदीच सोपे, कारण कमी साहित्यात होतात. पण हे पदार्थ करत असताना प्रमाण व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. खास करून साबुदाण्याचे पळी पापड करताना साबुदाणा आणि पाणी या दोन्हीचं प्रमाण व्यवस्थित आलं ना तर अगदी व्यवस्थित ते मिश्रण तयार होतं आणि पापडसुद्धा अगदी छान तयार होतात. सुकल्यानंतर अगदी मस्त निघतात सुद्धा आणि तळल्यावर दुप्पट तिप्पट फुलतात. पण प्रमाण व्यवस्थित घेणं आणि ते टायमिंग महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणामध्ये परफेक्ट रेसिपीज, त्यामुळे तुम्ही पहिल्या प्रयत्नात कुठलाही पदार्थ करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर साबुदाण्याचे पळी पापड करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो साबुदाणा जो मी भिजवून घेतला आहे, तीनशे ग्रॅम बटाटे, त्याचबरोबर आपल्याला लागेल दोन टीस्पून मीठ किंवा चवीप्रमाणे मीठ, दोन टीस्पून रेड चिली फ्लेक्स आणि दीड टीस्पून जिरं. तर तुम्हाला प्रमाण समजलं. आता इथं मी साबुदाणा आधीच भिजवून घेतला आहे. तर इथं आपण बघितलं तर मी या भांड्याने एक भांडं साबुदाणा घेतला. मी हे पुढे सांगेन की मी भांड्याचं माप का सांगते. काय करायचं, तुम्ही साबुदाणा वजनाने अर्धा किलो घेतला असला तरीसुद्धा एकदा कुठल्याही एका भांड्याने मोजून घ्या. तर इथं मी हा साबुदाणा कोरडा असताना मोजला तर एक भांडं भरला. साबुदाणा मी स्वच्छ धुतला, दोन ते तीन वेळा हलक्या हाताने धुवायचा, त्यामध्ये वर इंचभर येईल एवढं पाणी घालायचं आणि याच्यावर झाकून याला रात्रभर किंवा तुम्ही दुपारी जरी भिजवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करायला घेतलं तरी पण चालतं. तर मी आदल्या दिवशी दुपारी दोन वाजता साबुदाणा भिजायला घातला होता आणि हे बघा साबुदाणा अगदी छान भिजलेला आहे. तर आता अर्धा किलो साबुदाणा असेल तर तीनशे ग्रॅम बटाटे किंवा पाव किलो बटाटे अगदी योग्य प्रमाणे. आणि कपने म्हणायला गेलात तर समजा तुम्ही तीन कप साबुदाणा घेतला तर त्यासाठी तीन ते चार मध्यम आकाराचे बटाटे पुरेसे होतात. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साबुदाणा पाण्यामधनं शिजवून घ्यायचा.
पण इथं आपल्याला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे. तर आपण या भांड्याने एक भांडं कोरडा साबुदाणा घेतला, बरोबर. आता त्याच भांड्याने साबुदाण्याच्या पाचपट पाणी घालायचं आहे. म्हणजे मी काय करते आता, हे मोठं पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाच भांडी पाणी घ्यायचं. तर बरोबर पाचपट पाणी गरम करायला ठेवलं, गॅस चालू करूया आणि याच्यावर झाकून पाण्याला मस्त एक खळखळून उकळी आणायची. तर पाणी उकळतंय तोपर्यंत आपण जे बटाटे घेतलेत त्याचं साल काढून घेऊया. बटाट्याचं प्रमाण तुम्हाला वाटलं कमी पाहिजे, कमी करायचं तरी पण चालेल. आता बटाटे घेताना आपण खूप असे मोठे बटाटे घ्यायचे नाहीत किंवा लहान नाही घ्यायचे, असे मध्यम आकाराचे घ्यायचे, म्हणजे किस अगदी व्यवस्थित असा पडतो. तर बटाट्याचं साल काढलंय आणि आता इथं मी मोठ्या होलची किसणी घेतली आहे, त्याने आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसताना बघा मी असं उभं किसते आहे, म्हणजे काय पापडामध्ये हे जरी सुकलं ना तरी एकदम असं बारीक होणार नाही. बटाटा किसून घेऊ. बारीक किसणी वापरू नका, मोठीच किसणी वापरा, म्हणजे तो किस असा पापडामध्ये खूप छान दिसतो. तर हे बघा बटाटा किसून घेतलाय. आता इकडे मी पाणी घेतलंय, त्या पाण्यामध्ये टाकूयात. आता हा बटाट्याचा किस आहे ना आपल्याला असा हलक्या हाताने चोळायचा आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. बटाट्यामध्ये स्टार्च असतं, ते स्टार्च जर आपण तसंच ठेवलं तर पापडाला म्हणजे काय होतं, तो साबुदाण्याचा पापड असा पांढरा असतो आणि बटाटे असे काळसर पडतात. त्यामुळं याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे याच्यातलं स्टार्च निघून जातं. तर मी काय करते, अशा पद्धतीने हलक्या हाताने चोळून हे पाणी काढणार आणि पुन्हा दोन वेळा याला असं स्वच्छ धुवून घेणार आहे. तर दोन तीन वेळा मी याला स्वच्छ धुवून घेतलं. आता बघा हा असा मोकळा मोकळा झाल झाला आहे, त्याचा चिकटपणा किंवा ते गिळगिळीतपणा कमी झाला, शुभ्र दिसतोय. तरी काय करू आता, हा काळा पडू नये म्हणून याच्यात अजून व्यवस्थित तो बुडेल इतकं पाणी घालायचं आणि याच्यावर झाकून याचा नंबर लागेपर्यंत असंच ठेवायचं, म्हणजे याची वेळ येईपर्यंत याला असंच पाण्यामध्ये ठेवूया. तर बटाट्याचं काम होईपर्यंत इकडे पाणीसुद्धा बघा मस्त खळखळ उकळलंय. पाणी उकळायला ठेवताना ना झाकण ठेवायचं, म्हणजे पाणी लवकर उकळतं. आता काय करायचंय, या उकळत्या पाण्यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालायचा. गॅस मोठाच ठेवूयात आणि हळूवार साबुदाणा घाला, म्हणजे अंगावर उडू नये म्हणून. असा थोडासा मोकळा करून घालायचा. आता साबुदाणा घालायचं, याला हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. साबुदाणा घातल्यामुळे काय होतं, याचं तापमान परत कमी होतं आणि उकळी जाते. आता गॅस मोठाच ठेवूयात आणि याला उकळी आणू. तर हे बघा आता साबुदाण्याला छान उकळी आलेली आहे. फक्त मी मध्ये मध्ये हलवून घेत होते कारण गॅस मोठा होता ना, उकळी यावी म्हणून, त्यामुळं मग खाली लागू नये म्हणून. आणि याला मस्त उकळी आली. आता गॅस करायचा आहे कमी आणि याला मंद आचेवरच साधारण एक पंधरा मिनिट लागतील साबुदाणा असा ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शक होईपर्यंत शिजवून घ्यायचं. फक्त गॅस कमी ठेवा किंवा थोडासा मोठा ठेवा जास्त मिश्रण असेल तर, आणि मध्ये मध्ये दर दोन दोन मिनिटांनी हलवून घ्या, म्हणजे साबुदाणा खालच्या खाली लागणार नाही. चला आता गॅस कमी करू आणि पंधरा मिनिटं किंवा साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेऊ.
तर एक पंधरा मिनटं मंद आचेवर शिजवून घेतल्यावर आता बघा साबुदाणा ना असा थोडा थोडा पारदर्शक दिसू लागलाय. म्हणजे बघा त्याची जी किनार असते ना ती अशी थोडीशी पारदर्शक दिसू लागली आहे, म्हणजे तो आता अर्धा कच्चा आहे, म्हणजे पूर्णही शिजला नाही. आता या स्टेजला यामध्ये घालायचा आहे बटाट्याचा किस. तर हा पाण्यामध्ये ठेवला होता त्यामुळे बघा छान शुभ्र आहे, उरलं सुरलं स्टार्च पण या पाण्यामध्ये उतरलंय. फक्त पाण्यातनं चांगला निथळायचा आणि साबुदाण्यात घालायचा. आता गॅस सुरुवातीला मी मोठाच ठेवतेय, याला चांगलं मिक्स करूया. आणि आता याला चांगलं मिक्स करून घेतलं, तळापासून ढवळून घ्यायचं आणि अगदी पहिल्याप्रमाणेच गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आणि याला अजून एक दहा ते बारा मिनिटं बटाटा असा अर्धा कच्चा किंवा साबुदाणासोबत शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. गॅस कमीच ठेवूयात, दहा बारा मिनिटं शिजवू आणि फक्त मध्ये मध्ये हलवून घेऊ. तर एक दहा बारा मिनिट आपण याला शिजवून घेतलं. फक्त काय ना मी याच्यावर झाकण ठेवलं होतं कारण हे घट्ट होतं, तसं चटचट उडायला लागतं अंगावर म्हणून. आणि हे बघा आता हे दहा बारा मिनिटामध्ये छान शिजलेलं आहे. बटाटासुद्धा तुम्ही बघाल ना तर असा हलका हलका ट्रान्सपरंट झाला आहे आणि हे एकसंध दिसू लागलं आहे, बटाटा सेपरेट दिसत नाही, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. रेड चिली फ्लेक्स किंवा तुम्ही मिरची पावडर वापरू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा वापरू शकता. मीठ चवीप्रमाणे. मीठ घालताना बेताने घालायचं कारण आत्ता हे जास्त दिसतं, पण ज्यावेळी हे सुकतं त्यावेळी पाणी आटून हे खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे जेवढा अंदाज आहे त्याच्या अर्धच मीठ घालायचं. इथं मी दोन टीस्पून मीठ घातलं आहे आणि जिरं. आता याला मिक्स करूया. असे हे चिली फ्लेक्स घालायचे म्हणजे पापडात खूप मस्त दिसतात. आता याला मी चांगलं मिक्स करून घेतलं. हे बघा मगाशीपेक्षा हे आता घट्ट दिसतंय की नाही. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक पाच मिनटं मंद आचेवर असंच ठेवून घ्या. तर सगळे मसाले घालून आपण पाच सात मिनिटं शिजवून घेतलं. आणि आता बघा याचा रंग हलकासा बदलला आहे, जिऱ्याचं जे रंग असतो ना तो याच्यात उतरतो, पण तरी हे पापड वाळल्यानंतर छान असे रंगावर तयार होतात. आता फक्त एकदा सांगते की हे ओळखायचं कसं तयार झालंय. हे थोडंसं घट्ट झालेलंच आहे, असा एकसंधपणा दिसू लागलाय, साबुदाणा अजिबातच पांढरा दिसत नाही, असं छान ट्रान्सपरंट झालाय. फक्त तरी पण कसं ओळखायचं सांगते. जेव्हा आपण एका ताटलीवर असं थोडं पीठ टाकायचं, म्हणजे हे मिश्रण टाकायचं, याला असं फिरवायचं. फिरवल्यानंतर जेव्हा आपण हे आपोआपच असं पसरत नाही, म्हणजे असंच्या असं राहतंय, याचा अर्थ हे व्यवस्थित शिजलेलं आहे. जर ते आपोआप असं खूप जास्त इकडं तिकडं पसरलं गेलं, म्हणजे असं टाकल्या टाकल्या तर समजायचं पीठ अजून कच्चं आहे, त्याला अजून शिजवण्याची गरज आहे. तर इकडे हे व्यवस्थित शिजलंय, गॅस बंद करूयात आणि हे थोडंसं म्हणजे एक पाच मिनटं असंच ठेवू आणि लगेच पापड घालायला घेऊ. तर आता पळी पापड घालण्यासाठी इथं मी हा एक प्लास्टिकचा एक जाड पेपर अंथरला आहे. खरं तर ना हा प्लास्टिकचा पेपर, ट्रॉली मॅट्स असतात ना, मी तुम्हाला माझ्या किचन टूरच्या व्हिडिओमध्ये या ट्रॉली मॅट्स दाखवल्या होत्या. अशा ना जाड असतात, खाली असं खरखरीत असतं, अँटीस्किड असतात. त्याच्या सॉफ्ट पोर्शनवर आपल्याला पापड घालायचे, तो मी वर केला आहे. आणि हे बघा, या पद्धतीने या मॅट्स मिळतात, Amazonवर आहेत. फक्त तुम्हाला Amazonवर जाऊन सर्च करायचे ट्रॉली मॅट्स व्हाईट कलर, कारण आपण पापडांना व्हाईट कलरच वापरतो ना. कुठलंही पिशवीचं प्लास्टिक वगैरे काढून वापरण्यापेक्षा मला हे बरं पडतं. जवळपास मी तीन चार वर्षापासून असंच करते, फक्त यावर्षी मी नवीन घेतला, कारण रिपीटेडली तेच तेच वापरून ते खराब होतात ना, म्हणून. तसं तर टिकतात भरपूर, पण मी अशा पद्धतीने पापडासाठी हा वापरते. याचा मी असा छोटा तुकडा कापून घेतला आहे, पाहिजे तेवढा साईजचा रोल मिळतो, तुम्ही त्या ऑर्डर करू शकता, Amazonवर सर्च करा. चला आता हे पापड आपण घालायचे आहेत. इथं मी हे अंथरून घेतलं आहे. खरं तर पूर्वी प्लास्टिक तर नव्हतं, त्यावेळी मला आठवतंय की आई असं साडीवर, कॉटनच्या साड्या किंवा साड्या कुठल्याही स्वच्छ कोरड्या करून घ्यायच्या, त्याच्यावर घालायची आई. पण ते काय होतं, साडीला ते चिकटून बसतं आणि मग काढताना परत काय करतात हे भातवड्या वगैरे त्या साडीवर पाणी मारतात, त्याचे सुकलेले काठ काढून उलटतात. मग एकदा त्या निघाल्या की मग पुन्हा कापडावर अशाच वाळायला घातल्या तरी चालतं. पण आता प्लास्टिक असेल तर तसं ते चिकटून बसत नाही, म्हणून आपण प्लास्टिकचे शीट वापरू शकतो किंवा तुम्ही कापड वापरू शकता. चला आता पीठ शिजून एक पाच मिनिटं आपण असंच ठेवलं होतं. हे खूप गार होऊन देऊ नका, नाहीतर शेवट शेवटचे पापड करता येत नाहीत. प्लास्टिक आहे म्हणून मी खूप गरम गरम वापरत नाही. थोडंसं एक दहा मिनिटं ठेवून द्यायचं आणि लगेच पापड घालायला सुरुवात करायची. पापड घालत असताना लक्षात घ्या, उरलेलं मिश्रण झाकून ठेवायचं, म्हणजे ते गार होणार नाही. तर सगळंच मिश्रण घेण्यापेक्षा थोडंसं मिश्रण मी असं हँडलच्या पातेल्यात काढलं आहे, चहाच्या पातेल्यात. आता याला पापड पटपट पटपट घालून घ्यायचे. पळीने तुम्हाला जेवढे पापड हवे तशी साईज पसरवायची. थोडंसं असं पळीने पसरवून घ्यायचं, खूप जास्त पातळ करू नका, कारण हे सुकल्यावर अजून पातळ होतात. छान दिसतं ना ते रेड चिली फ्लेक्स घातल्यामुळं. आणि पूर्वी कसं म्हणजे गावाकडे अजूनही मला आठवते, माझ्या आजोळीच मी लहानाची मोठी झाले आणि त्याच्यामध्ये कसं होतं ना की आम्ही माझ्या मामाचं आणि आईचं आमचं घर जवळजवळच होतं, त्यामुळे मग मामी आणि आई असे मिळून पापड करायच्या. आणि मला ना हे पळी पापड खूप आवडायचे, मग कुठल्याही प्रकारचे असो, कारण ते अवघड नसतात ना करायला, मजा यायची, कारण आम्हालाही घालता यायचे ना. तसं भरपूर पळ्या घ्यायच्या, टेरेसवर असं भरपूर मोठा पेपर किंवा कापड टाकायचं आणि त्याच्यावर हे पळी पापड करायचे. तुमच्या काही वाळवणाच्या आठवणी असतील ना तर मला कमेंटमध्ये सांगा. तसे छोटे छोटे पापड करून घेऊ. तर हे बघा, तुम्हाला दाखवण्यासाठी इथं मी या टेबलावर एका शीटवर हे घालून घेतले. आता मी मस्त तिकडे आतमध्ये बसणार आहे रूममध्ये आणि हे सगळे पापड असेच करून घेणार. पटापट होतात, कारण मिश्रण झाकून ठेवतो, थोडंसंच वर काढतो ना, गरम गरम असेल तर छान पटपट पटपट पापड तयार होतात. आता हे पापड काय करायचे, वाळवायचे कसे सांगते बरं का.
तर हे पापड असे घालायचे. उन्हामध्ये असेल ना तर एक समजा तुम्ही सकाळी सकाळी केलेत तर एक दोन वाजेपर्यंत म्हणजे एक पाच सहा तासामध्ये पापड थोडेसे असे सुकल्यासारखे होतात, वरचं वरून पण असं हडकल्यासारखं होतं. त्यावेळी मग ते उलटून घ्यायचे. जर तुम्ही खूप वेळ तसंच ठेवलं ना तर मग ते एकाच बाजूला चिकटून बसतील. साडीवर वगैरे करता तर मग थोडा वेळ जास्त लागतो, पण प्लास्टिकवर एक पाच सहा तासामध्ये कडा त्याच्या सुकून वरचं पण हडकल्यासारखं होतं, तेव्हा कडा मोकळा करून ते उलटून घ्यायचे. आणि मग एकदा उलटले की मग काही नाही, तुम्ही त्याला दोन ते तीन दिवस किंवा अगदी इतके पातळ असतात नाही, दोन दिवसात पण अगदी छान सुकले जातात. अशा पद्धतीने मी आता काय करणार, सगळे पापड करून घेणार पाच सहा तासांनी, किंवा जर तुम्ही घरी सावलीत करताय तर जवळपास रात्री रात्री मग थोडेसे हडकल्यासारखे होतील, मग त्यांना उलटून घ्या आणि त्यानंतर दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घ्या. चला आता मी हे सगळे पापड करते आणि पापड सुकल्यानंतर तुम्हाला भेटते. आणि दोन ते तीन दिवस वाळवल्यानंतर आपले हे साबुदाणा बटाट्याचे पापड छान वाळलेले आहेत. हे बघा मस्त दिसतात ना. आणि ह्याच्यात आपण जे चिली फ्लेक्स वापरलेत ना, रेड चिली फ्लेक्स, त्यामुळे याला ना एक छान असं काय म्हणतात दिसायला सुंदर झालेले आहेत हे. तर हे छान वाळलेले आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, खूप पातळ घालू नका पापड, कारण हे वाळल्यावर अजून पातळ होतात आणि तळायला टाकले की पटकन करपतात. त्यामुळे घालताना थोडे जाड घालायचे, म्हणजे वाळल्यावर इतपत जाडीचे होतात. तर आपले पापड छान वाळलेले आहेत. आपण जे प्रमाण घेतलं होतं तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर अर्धा किलो पापड तयार झाले. म्हणजे हे जे पापड आहेत हे बरोबर अर्धा किलो झालेले आहेत. म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर मी जे प्रमाण सांगितलं त्याप्रमाणे जशा पापडाचं प्रमाण हवं आहे त्याप्रमाणे ते वाढवून घ्या. तर पापड तयार झालेले आहेत, तळून बघूयात. आता हे पापड तळण्यासाठी तेल चांगलं तापलेलं असावं बरं का, नाहीतर पापड कडक होतात. तर तेल तापलंय, मी याच्यामध्ये एक पापडाचा तुकडा टाकले. असे लगे लगे हे तळले जात नाहीत, एक दोन तीन सेकंड झाले की पटकन तळून वर आला. याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. पापड पण बघा छान तळला जातोय, म्हणजे हा तुकडा. पापड तळून बघूया. गॅस मोठा ठेवला तरी चालेल, म्हणजे पापड अगदी छान असा फुलून येतो, कडक होत नाही. तेल कमी गरम गरम असेल ना तर पापड कडक होतात बरं का, त्यामुळे तेल व्यवस्थित तापू द्या. छान पापड झालाय ना, डबल फुललाय अगदी छान. पापड तळून झालाय, काढून घेऊ. हे बघा दिसायला पण किती मस्त दिसतात ना. अजून थोडे पापड तळून घेते. यामध्ये घातलेल्या रेड चिली फ्लेक्स तर छान दिसतातच, पण याच्यामध्ये जे बटाटे आपण घालतो ना किसून असे लांब लांब किस, तो पण मस्त दिसतो.
तर अशा प्रकारे आज आपण इथं साबुदाणा बटाट्याचे पळी पापड कसे करायचे ते बघितलं. इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स आणि प्रमाण जर तुम्ही वापरलं ना तर तुमचे पापड बिघडणारच नाही, मग पहिल्यांदा केले तरीसुद्धा. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. फक्त तळत असताना लक्षात घ्या, तेल व्यवस्थित तापू द्या, नाहीतर पापड किती पण भारी होऊ द्या, तेल जर नीट तापलं नाही ना तर पापड कडक होतात, अक्षरशः चावता सुद्धा येत नाहीत. त्यामुळे ती काळजी जरूर घ्या. करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.